हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज मंगळवार दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास आषाढ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची पंचमी तिथी आहे. रात्री दहा वाजून चाळीस मिनिटांनंतर षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो शततारका नक्षत्र आहे. सकाळी सहा वाजून सव्वीस मिनिटांनंतर पूर्वा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांनंतर उत्तरा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सौभाग्य योग आहे. दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनंतर शोभन योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. सकाळी अकरा वाजून बावीस मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि रात्री दहा वाजून चाळीस मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. रवी आणि गुरु मिथुन राशीत असतील. चंद्र कुंभ राशीत, शनिदेव मीन राशीत असणार आहे. सूर्योदयास्त मुंबई विभागासाठी याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी सहा वाजून अकरा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून अठरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि आज छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरो शिव शिव शंभो राज्ञाय प्रवर्त मानस ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावती षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे कृष्ण पक्षे भौम वासरे शततारका नक्षत्रे सौभाग्य योगे कौलव करणे पंचमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोहपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. या संकल्पाची वेळ मर्यादा आज सकाळी सहा वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतर केवळ नक्षत्र बदल होत आहे.
पूर्वा भाद्रपदा नक्षत्र सुरू होईल सहा वाजून सव्वीस मिनिटानंतर आणि अकरा वाजून बावीस मिनिटांपर्यंत या संकल्पाची वेळ मर्यादा असणार आहे. या वेळेनंतर आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा, त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा, तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक सोळा, अठरा आणि एकवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त या मासात आता नाहीत. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक एकवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिनांक अठरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक सोळा, अठरा आणि एकवीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी देखील या मासामध्ये आता मुहूर्त नाहीत. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर शिवलिंगाची आपण करू शकता. यासाठी मुहूर्त दिले दिनांक अठरा आणि एकवीस. मग ही शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा आपण घरी करा किंवा मंदिरामध्ये करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. घरी करणार असाल तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे. पण प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून आपल्याला शिवलिंगावर नित्य नेमाने रोज रुद्राभिषेक घेणे गरजेचे आहे. अन्यथा अशी प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जाते आणि तिचे विसर्जन करावे लागते. मित्रांनो मित्रांनो वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळतच नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळाही नवीन मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही उपयोग होणार नाही. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती असते ते आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो सकाळी सहा वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत मृत्यू योग आहे. तर हा जनन शांती संबंधी मृत्यूयोग आहे.
या वेळेआधी जे काही बालक जन्म घेतील त्यांची जनन शांती बाराव्या दिवशी करावी लागते पंडिताच्या माध्यमातून विधिवत निवासस्थानी. आणि जर आपण या दिवशी करू शकला नाही बाराव्या दिवशी तर मग मात्र नंतर मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले तर मग मात्र आपण सर्व विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनात येणारे अशुभ घटनांची तीव्रता मात्र थांबवता येत नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, पंचमी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकामध्ये निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपले पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपल्या जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, रात्री दहा वाजून चाळीस मिनिटांपर्यंत दग्ध योग देखील आहे. हाही योग मित्रांनो जनन शांती संबंधी आहे. वरील मृत्युयोगाच्या संदर्भात जे सांगितले तेच या दग्ध योगाला लागू पडणार आहेत नियम मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर बावीस वाजून चाळीस मिनिटांनी अर्थात दहा वाजून चाळीस मिनिटांनी रात्री या वेळेपर्यंतच अग्नी हजर आहे पृथ्वीवर. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर या वेळेत या वेळेआधी आपण करावे मित्रांनो, जेणेकरून त्याचा पूर्णपणे फायदा आपल्याला मिळेल मित्रांनो. आणि एकदा सुरू केलेले यज्ञ याक आपल्याला बंद पाडता येणार नाही. जर बंद पडतील कुठल्याही कारणास्तव तर त्याचे दोष मात्र आपल्याला लागतील मित्रांनो. राहुकाल मित्रांनो दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये दीड तासाच्या राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना सक्सेस होऊ देत नाही, यश मिळू देत नाही मित्रांनो. तर आपल्या कामामध्ये आपल्याला यश हवं असेल तर इतर वेळेमध्ये आपल्याला आपले कामे पूर्ण करावी लागतील. मित्रांनो, वक्री आणि अस्तंगत ग्रहामध्ये सध्या प्रमुख ग्रहांमध्ये कोणी नाही मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.